राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा नागपुरात आणि शिवतीर्थावरचा शिवसेनेचा, आधी माननीय बाळासाहेब ठाकरे आणि आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, या दोन्ही मेळाव्यांकडे देशातल्या जनतेचं कायम लक्ष लागलेलं असतं की या दोन्ही मेळाव्यातून काय भूमिका घेतली जाते. तशी उद्या दसरा शिवतीर्थावरच्या मेळाव्यात सुद्धा राहील आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मेळाव्यात सुद्धा ते राहील. भूमिका कोण काय घेत आहे.
राऊत साहेब, तुम्ही म्हणालात की दसरा मेळावा ही शिवसेनेची परंपरा, पण गेल्या आपण एक साधारण की दोन दसरा मेळावे शिवसेनेचे होतात, त्यापैकी एक हा शिवतीर्थावर होतो.
दोन होत नाही, मी परत म्हणतो एक होतो. बघा, चोर बाजारामध्ये खूप माल विकायला असतो. चोर बाजारामध्ये मुंबईमध्ये एक चोर बाजार आहे, दिल्लीमध्ये एक चोर बाजार आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शहानी त्यांचा तिसरा चोर बाजार काढलेला आहे आणि त्या चोर बाजारामध्ये अशा वस्तू त्यांनी विकायला ठेवल्या आहेत, चोरीचा माल राजकारणातला. त्यांना आम्ही काय शिवसेना जनता मानत नाही. निवडणूक आयोग सोडला आणि भारतीय जनता पक्ष किंवा अमित शहा, नरेंद्र मोदी सोडले तर त्या दुसऱ्या जे लोक आहेत कोणी, त्यांना कोणी शिवसेना मानणार नाही. आतून मानावं लागतं ना मनापासून, तसं कोणी त्यांना शिवसेना मानणार नाही. प्रचंड पैशाचा वापर करून लोक आणले जातात आणि आमचा मेळावा आमचा, अरे तुम्ही कोण आहात, तुम्ही कधी स्थापन केली शिवसेना हे सांगा ना जरा. तुम्ही शिवसेना कधी स्थापन केली, तुम्ही या महाराष्ट्राला तुम्ही काय विचार दिला, तुमचा जन्म कधीच आहे? बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली तेव्हा तुमचं वय काय होतं, तुम्ही कुठल्या गोधडीमध्ये मुतत होतात? हा, रांगत म्हणजे रांगत होता, तर रांगणारा माणूस गोधडीत मुततो, हा अनपार्लमेंटरी शब्द नाहीये. लहान मुलं मुततात गोधडीमध्ये, ही लहान मुलं होती तेव्हा, करेक्ट. त्याच्यामुळे जर कोणाला वाटत असेल की आम्ही शिवसेनेची स्थापना केली तर ते तुम्ही जन्माचे दाखले घेऊन या आणि तुम्ही सुद्धा प्रश्न विचारता आम्हाला. आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मूळ आणि त्यानंतर माननीय उद्धव ठाकरे यांची शिवसेना म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना, हे दोन मेळावे सोडले ते बाकीचे मेळावे होत असतात, ते होत राहतील.
केशव उपाध्येंच्या तब्बल त्रेसष्ट कोटी रुपये तुम्ही या मेळाव्यावर खर्च करणार असा आरोप केलेला आहे.
नाही
कोण?
केशव उपाध्ये भाजपचे प्रवक्ते.
नाही राऊत साहेब, तुम्ही शिवसेनेच्या दसरा मेळाव्याची टॅगलाईन जी आहे ती निष्ठावंतांचा मेळावा म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मत म्हटलं जाते किंवा तसा प्रचार होतोय. तर दुसऱ्या बाजूला यंदा शिंदे शिवसेनेच्या पोस्टरवर एकनाथ शिंदे हे भगव्या शालीत दाखवले गेले.
अहो, ते स्वतःला बाळासाहेब ठाकरे समजायला लागले आहेत ना.
सकाळी ते उठतात तेव्हा ते बाळासाहेब ठाकरे म्हणूनच उठतात, पण बाळासाहेब ठाकरे सामान्यांचे पुढारी होते, बहुजन समाजाचे, मराठी माणसाचे पुढारी होते. बाळासाहेब ठाकरेंनी, माननीय हिंदुहृदय सम्राटांनी दिल्लीच्या चरणी आपली आपला पक्ष, आपल्या भूमिका कधी अर्पण नव्हत्या केल्या. बाळासाहेब ठाकरे आदरणीय शिवसेना प्रमुख हे निर्णय कोणते घ्यावे आणि निकाल कोणते घ्यावे यासाठी अमित शहा, कोणते आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वगैरे यांच्या दारात जाऊन उभे राहत नव्हते. हे जे आहेत ही नरेंद्र मोदीची उपकंपनी आहे, बेनामी कंपनी. शिंद्यांचा जो पक्ष आहे, काय म्हणतात पक्ष म्हणतात, मी त्याला पक्ष मानत नाही. ते पावसाळ्यात जसे गांडूळ निर्माण होतात आणि पावसाळा संपल्यावर नष्ट होतात, तसं हे अमित शहा आणि नरेंद्र मोदी राजकारणातून जातील तेव्हा हे सगळे गांडूळ पावसाळ्यातल्या गांडुळांप्रमाणे नष्ट होतात. त्याच्यामुळे त्यांना तोपर्यंत जेवढे दसरा किंवा गुढीपाडवे येतात ते त्यांना साजरे करू द्या.